नमस्कार मित्रांनो, चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, यूट्यूबच्या थंबनेलवरनं तुमच्या लक्षात आलं असेल की आजची व्हिडिओ कशा संदर्भात आहे. मित्रांनो, ग्रामपंचायतीला बऱ्याचशा गोष्टींमधून हा निधी मिळत असतो किंवा विकास कामं करण्यासाठी पैसे मिळत असतो, परंतु त्याच्यामधून एक महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजेच महसूल विभागाकडून ग्रामपंचायतीला मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान प्राप्ती होते. म्हणजेच महसूल विभागाकडून ग्रामपंचायतीला पैसे मिळतात आणि हे मिळणारे पैसे किंवा हे मिळणारे अनुदान कोणत्याही नागरिकाला माहिती नसतं की आपल्या ग्रामपंचायतीला महसूल विभागाकडून कोणकोणता निधी मिळाला किंवा किती अनुदान प्राप्त झाले आणि या अनुदानामधून मोठ्या प्रमाणामध्ये गावचा विकास हा साधता येतो. तर मित्रांनो, बऱ्याचशा ग्रामपंचायतीने सुद्धा माहिती असतं की अशा स्वरूपाचा टॅक्स जो आहे तो ग्रामपंचायतीला मिळतो किंवा ग्रामपंचायतीने क्लेम करायचा असतो. बऱ्याचशा वेळेला तो ऑटोमॅटिक मिळतो किंवा तो काही वेळ त्याचा path Purava करावा लागतो. नेमकी तुमच्या गावामध्ये हा अनुदान मिळतो का किंवा हा टॅक्स जो आहे जो शासनाला महसूल विभागाला जमा होतोय तो तुमच्या ग्रामपंचायतीला मिळतोय का? तर मित्रांनो, या संदर्भात अतिशय महत्त्वाची ही व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायतीला महसूल विभागाकडून मिळणाऱ्या टॅक्स संदर्भात किंवा महसूल विभागाकडून मिळणाऱ्या अनुदानासंदर्भात माहिती घेणार आहोत. तर कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार. त्यापूर्वी तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉन सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला तुमच्या होम पेजवरती पहिले बघायला मिळतील. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही मागे बघा, तुम्हाला स्क्रीनवरती दिसते ग्रामपंचायतीला मिळणारे अनुदानाचे मार्ग कोणकोणते आहेत. या ठिकाणी वन बाय वन आपण बघूया की कोणकोणते मार्ग आहेत ते बघा. जमीन महसूल अनुदान, ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील वसूल केलेल्या शेतसारा जमीन महसुलाची रक्कम लोकसंख्येच्या प्रमाणात शंभर टक्के जमीन महसूल अनुदानातून मिळते. या ठिकाणी तलाठी आपल्या गावातून जो शेतसारा वसूल करतात किंवा जमिनीवरचा टॅक्स जो आहे तो वसूल करतात, त्याची रक्कम जी आहे ती अनुदानात आपल्याला ग्रामपंचायतीला मिळते, त्यालाच जमीन महसूल अनुदान असे म्हणतात. या ठिकाणी सेकंड नंबरला जो आहे, दुसऱ्या नंबरला समानीकरण अनुदान. बघा, जमीन महसूल अनुदान दरडोई किमान एक रुपया मिळते असे धोरण आहे. ज्या ग्रामपंचायतीला लोकसंख्ये इतके जमीन महसूल अनुदान मिळत नसेल त्यांना ते दरडोई एक रुपया या हिशोबाने फरकाची रक्कम अनुदान म्हणून मिळत असते. या ठिकाणी हा दुसरा आहे समानीकरण अनुदान. त्याच्यानंतर तिसरा बघा उपकर अनुदान. या ठिकाणी जमीन महसूल व्यतिरिक्त काही हिस्सा ग्रामपंचायतीस मिळतो. जमीन महसुलाच्या एक रुपयाच्या मागे वीस पैसे उपकर अनुदान मिळते. या ठिकाणी या तीन ज्या बाबी सांगितलेल्या आहेत, नंबर एक आणि दोन आणि तीन, तर याच्यामध्ये सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की गावामधले जमिनी असतील त्याच्यावरती जो टॅक्स सरकार घेतं त्यातील काही अनुदान म्हणून ग्रामपंचायतीला मिळत असतो.
तर मित्रांनो त्याच्यानंतर पुढे बघा नंबर चार बघा, गौण खनिजे अनुदान. या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील वाळू, दगड, मुरुम, माती, खडी इत्यादींची विक्री शासन करते. वर्षाशेवटी एकूण विक्रीच्या वीस टक्के रक्कम गौण खनिजे अनुदान म्हणून ग्रामपंचायतीला मिळत असते. तर मित्रांनो या ठिकाणी ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की गौण खनिजे अनुदान. बऱ्याचशा गावांमधून माती उचलली जाते, दगड उचलले जातात, वाळू उचलली जाते, मुरुमाची विक्री ही मोठ्या प्रमाणामध्ये होते. तर मित्रांनो या ठिकाणी ही विक्री होत असताना वर्षाच्या शेवटी एकूण किती विक्री झाली तर त्याच्या वीस टक्के रक्कम ही गौण खनिजे अनुदान म्हणून ग्रामपंचायतीला मिळत असते. मित्रांनो तुम्ही जेव्हा माहिती अधिकार अर्ज करत असता तेव्हा ही सुद्धा माहिती घेऊ शकता की यावर्षी आपल्या ग्रामपंचायतीला गौण खनिजे अनुदान याच्यामधून किती रुपये मिळाले किंवा वीस टक्के किती, अ, पैसे मिळाले, किती रक्कम मिळाली, तर याची सुद्धा माहिती तुम्ही घेऊ शकता. तर तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये वाळू, दगड, मुरुम किंवा माती याची जर विक्री होत असेल, शासन त्याच्यावर टॅक्स लावत असेल तर त्या टॅक्सच्या स्वरूपात जी जेवढी विक्री झाली त्याच्या वीस टक्के रक्कम ही ग्रामपंचायतीस अनुदान म्हणून मिळत असते. तर त्याच्यानंतर नंबर पाच बघा, मुद्रांक शुल्क अनुदान. या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील शेतजमिनीच्या खरेदी विक्रीसाठी स्टॅम्पचा केला, स्टॅम्प केला जातो. या ठिकाणी शासनाच्या रेडी रेकनरप्रमाणे क्षेत्रनिहाय जमिनीची किंमत ठरवली जाते जात असते. त्याच्यामध्ये शासनाने निश्चित केलेल्या दराप्रमाणे स्टॅम्प भरावा लागतो, म्हणजेच कर भरावा लागतो, स्टॅम्प ड्युटी आहे ती भरावी लागते. अशा स्टॅम्प ड्युटी विक्रीचा पन्नास टक्के हिस्सा ग्रामपंचायतीला मुद्रांक शुल्क अनुदान मिळते. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की गाव ठिकाणच्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी विक्रीचे व्यवहार हे होत असतात आणि हे खरेदी विक्रीचे व्यवहार माननीय दुय्यम निबंधक यांच्या इथं होत असताना त्याच्यावरती शासन टॅक्स आकारली, कर आकारतो किंवा स्टॅम्प ड्युटी आकारत असते. तर या स्टॅम्प ड्युटीचा जो पन्नास टक्के हिस्सा आहे तो ग्रामपंचायतीला मुद्रांक शुल्क अनुदान हे मिळत असते. या ठिकाणी असं म्हणलेलं की मुद्रांक शुल्क अनुदान हे ग्रामपंचायतीला मिळतं. त्यानंतर वित्त आयोग अनुदान. या ठिकाणी वित्त आयोग अनुदानामध्ये बघा तेराव्या घटना दुरुस्तीनुसार दर पाच वर्षाकरता राज्य वित्त आयोगाची स्थापना करण्याची शिफारस करण्यात आली आहे. दरडोई लोकसंख्येनुसार वित्त आयोगाचे अनुदान मिळत असते. मित्रांनो आता चौदावा वित्त आयोग असेल, पंधरावा वित्त आयोग असेल, या वित्त आयोगाची जी अनुदानाची रक्कम मिळते ती दरडोई लोकसंख्येच्या हिशोबाने पैसे मिळत असतात. तर मित्रांनो हा एक वित्त आयोगाचा अनुदान आहे. त्याच्यानंतर पुढे आपण बघूया तर नंबर सात बघा, न्यायालयीन दंड. ग्रामपंचायतीच्या गावातील काही गुन्हेगार व्यक्तींवर विशिष्ट खटल्यात न्यायालय दंड आकारत असते. त्यापैकी काही हिस्सा grampanchayat फंडात जमा करण्यासाठी न्यायालय आदेश देतात.
अशी रक्कम अनुदानाच्या स्वरूपात पंचायतीस मिळत असते. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघाल तर न्यायालयात गावातील काही मोठा खटला चालू असेल तर अशा वेळेला जो कोर्टाकडनं दंड आकारला जातो तर कोर्ट त्यांना आदेश करतो की त्याची काही रक्कम जी आहे ती तुम्ही grampanchayat फंडामध्ये जमा करावी म्हणून. तर अशी रक्कम अनुदानाच्या स्वरूपात ग्रामपंचायतीला मिळत असते. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं हे अनुदान आहे. वेगवेगळ्या निधीमार्फत ग्रामपंचायतीला पैसे मिळतात ते मिळतातच, परंतु यासुद्धा बाबी हे त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष होत आहे. तर आपण सात प्रकारचे अनुदानाचे मार्ग बघितले. शक्यतो ते महसूल विभागाकडनं ग्रामपंचायतीस अनुदान मिळत असतात. तर याच्यामध्ये बघाल तर जमीन महसूल अनुदान, त्याच्यानंतर दुसरा समानीकरण अनुदान, उपकर अनुदान, गौण खनिजे अनुदान, मुद्रांक शुल्क अनुदान, वित्त आयोग अनुदान, तसेच न्यायालयीन दंड अनुदान. तर तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये बऱ्याचशा प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये असे व्यवहार झालेले असतील आणि या व्यवहारांमधून ग्रामपंचायतीला तुमच्या किती अनुदान प्राप्त झालं तुम्ही नक्कीच माहिती अधिकार अर्ज करून त्याची माहिती घेऊ शकता. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच विशेष माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.